रात्री दहा वाजताच्या सुमारास बाहेर आले आणि थोडी बाहेर आल्यानंतर लोकांनी शोधायचा के प्रयत्न केला बाहेर गेल्यावर थोडं ते वयस्कर आणि त्यांना ते आठवत नसल्यामुळं वा हो ते बाहेर गेले आणि बाहेर परत आलेच नाही सकाळी मात्र जेव्हा वाले इथून चालले होते त्या दूधवाल्यांच्या निदर्शनास आलं काही इथं ही जखम झालेली आणि मातारी मरून पडलेली आहे मग तेव्हा लोकांना कळलं आणि लोक आली त्याच्यानंतर वन विभागाला कळवलं वन विभागाची लोक तातडीने इथं आले पण त्याच्या अगोदर इथं सतत दि, तीन दिवस पहिल्या पहिल्या एक म्हणजे तीन दिवसापूर्वी चार पाच शेळ्या मारल्या नंतर दोन शेळ्या मारल्या आणि कालला ही दोन शेळ्या मारल्या वन विभागाची लोक काल संध्याकाळी चार पाच पर्यंत या ठिकाणी होती काल पंचनामा केला लोकांना हे सजगता होती का लोकांना आम्ही ग्रामपंचायतीवरून दोन पण दिली होती परंतु ही महिला जेव्हा मरण पावली तेव्हा वेळेस बिबट्याच्या या हल्ल्याच बिबट्याच म्हणा किंवा कुठल्याही हिचा जो हल्ला आहे त्याच वास्तव समोर आल्यानंतर मात्र लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण मन झाली आजीचं नाव सीताबाई बबन जाधव वय साधारणतः साठ पासष्टच्या च्या दरम्यान असेल त्यांना इथं पारुंडे मध्ये दिलं होतं यांचं माहेर चिंचोली होत आता त्यांचा विधी हा पारुंडे रामवाडी इथे होणार रा आहे तिथं नेलेले पोस्टमार्टम झालेले आहे अशा घटना पुन्हा होऊ नये म्हणून काय सांगायला अशा घटना होऊ नये नागरिकांनी तर सजग राहणं गरजेचं वन विभागाने गस्त घालणं आणि आता मागच्या तीन दिवसापासून इथं जो बिबट्याचा वावर आहे आता हे गावामध्ये मेंढपाळ ही आहेत आणि मोकळ्या शेळ्यांचं प्रमाण हे जास्त आहे तर ह्या बिबट्यापासून संरक्षण होण्यासाठी किंवा जो काही आताचा जो बिबट्या झालाय ज्यांनी ह्या मागच्या तीन चार दिवसामध्ये दहा शेळ्या मारल्या आठ दिवसापूर्वी एक रेडको मारलं होतं आता ह्या हे हल्ले वारंवार होऊ नये म्हणून वन विभागाने काळजी घेतली पिंजरे लावले आता पिंजऱ्यांमध्ये तो ट्रॅप झाला पाहिजे आणि इथं साधारणतः गस्त ही चालू राहिली पाहिजे तर ती काळजी घेतली लोकांना आम्ही आमच्या लोकांना सावध करतोय आणि ते आहे या परिसरात साधारणतः किती बिबट्या साधारणतः मी म्हणजे प्रत्यक्षदर्शी हे चार बिबटे एकाच वेळी निदर्शनात आले होते तुम्ही पाहिलेत मी स्वतः पाहिलेत स्वतः पाहिल्यानंतर आणि ते मी वन विभागाला कळवलं पण विभागाने काय काय उपाययोजना केली या ठिकाणी आता बिबट्या आणि माणूस याच्याविषयी साधारणतः सहा महिन्यापूर्वी प्रशिक्षण घेतलं होतं का जो बिबट्या मानव संघर्ष आहे किंवा त्याच्या एकमेकाच्या आधी हा सेव सुरक्षित राहावा किंवा लोकांची जनजागृती व्हावी हे ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी सांगितलं होतं मोबाईल फॅन त्यांची येत असते वे आणि साधारणतः मागच्या पण तीन चार वेळा जेव्हा जेव्हा आम्ही वन विभागाला सांगितलं तेव्हा तेव्हा त्यांनी सहकार्य करून पिंजरे लावले होते पण पिंजऱ्यामध्ये चिंचोलीमध्ये बिबट्या काही आढळला नाही एकदा जेव्हा जंगलाला आग लागली होती मागच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये तेव्हा फॉरेस्ट विभागाच्या लोकांच्या समोर एकाच वेळी तीन बिबटे आणि दुसऱ्या बाजूला एक बिबट्या असं चार बिबटे त्यावेळेस पाहिले तेच बिबटे परत पुन्हा बरं वारंवार दिसले कालही शाळेच्या मुलांनी इथून जेव्हा शाळेत जातात आकरवाडीवरून जेव्हा वाजेवाडीच्या शाळेत जातात गावाच्या तेव्हा बऱ्याच वेळा दिवसही बिबटे आढळला जातो आता या बिबट्याला लवकरात लवकर पकडावं की हो, आणि पकडावं हो, आणि त्याला स्थलांतरित करावं असं हो, मागणी